माझ्याजवळ आहे छोट्या आणि तो आता रडणार. बाबू हे बघ कोण आहे बघ, हे बघ हे बघ हसतो बघ. हसना बघ.
अच्छा.
नको ठेवू, जा जा घेऊन जा, नको ती, जा लवकर घेऊन जा, लवकर तयारी कर, जा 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 घरी जा. मी नाही येणार नाही, जा तू जा, जेवाय नको ना तुला, जा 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 तू जा घेऊन जा. मी नाही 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 जा जा जा. हे तीन तिकीट बुक कर रे, जाऊ दे.
हिला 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 पुढचा करू मग.
काय नको जेवाय नको, काय नको, ऐकाय नको, जाऊ दे. मोबाईल पाहिजे सारखा, जाऊ दे घरी तिकडे जा साईला, जाऊ दे साईला, जाऊ दे. या ठेव टेंडला, ठेव टेंडला ठेव आम्हाला. बाबू तू राहा,
तू मुद्दाम ऍक्टिंग करते आता.
बाबू तू राहा. सुप्रभात मित्रांनो, आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि माझ्याजवळ आहे छोट्या आणि तो आता रडणार. बाबू हे बघ कोण आहे बघ, हे बघ हे बघ, ओ ढिंगला टिकाला ढिंगला टिकाला ढिंगला टिकाला. पाऊस पडतो हो, पाऊस तुमचा आहे बाबू तो, बाबूची ओळख आहे तुझी.
हा मग बाबू आहे आमच्या, आमच्या बाबू, आमच्या बाबू आहे.
हो हो तो बाबू आहे त्याच्यावर. हो हो बाबू पाहिजे तुला तो.
बाबू, बाबूला हात कर.
तो ओळखीचा माणूस आहे, बाकी सगळे ओळखीचे नाही.
बाबू, हे बाबू,
पण बाबा दुसरा बाबू आहे, तुझावाला नाही, कडलवाला नाही आहे, हगीज आहे.
बघ मग कुठं आलायस? होय.
हा जा मग, जाऊ ना. तर तुम्ही बघ विचार करत असाल छत्री बित्री घेऊन चाललाय कुठे. तर झालं असं की बाय आली काल आणि छोटी मृदिया ती राहत नाही आणि त्यांच्या इथे पण काहीतरी झालंय, त्यामुळे ते आज रिटर्न चालले. तिला सोडायला चाललोय परत वरती सडकीवर. तर बाय आहे, भाऊजी आहेत, निर्भय आहे, छोटी आहे आणि मी. बाय चालली हळूहळू, ते भाऊजी आहे, निर्भय आणि छोटी आहे दोघे जण.
या कुत्रा कोणाचा आला काय माहिती. जाऊया, साडेचारची बोरिवली गाडी आहे, त्याला सोडूया, मग जातील त्यांच्या ते. परवाच्या दिवशीपासून पाऊस पडतोय, रात्रीपासून भरपूर जोर घेतलाय. तर पर्याला पाणी बघ असलं आलंय. हे नदीचं पात्र आहे, पाणी ते नदीचं पात्र सोडून त्या साईडने आलंय परत. हे इथे पुढे जाऊन खाडीत मिळेल जैतापूरला. लाल आहे, लाल झाले पूर्ण. <laughs> हसतोस की रडतोस तू? हो. <laughs>
याला फटाश करायचा आपण, फटाश. याला फटाश, याला फटाश करायचा का आपण? फटाश.
आली ना बस.
अच्छा अच्छा करू, अच्छा करू याला. अच्छा.
हसतो मग.
अच्छा.
हस ना मग.
याला याला अच्छा.
हसते मग.
कचा करूया, कचा. अच्छा अच्छा.
हस नाही की रड नाही या.
हा हा
असा कसा हसा बाबू? बाबू हसा का असा?
हा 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 हा
पाऊस आला, पाऊस आला.
हा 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 हा.
पनवेलवाला माणूस.
चला आमचा छोट्या, चला आम्ही घरी.
भाग्यवंता येई रे, नम गाईले रे, नम गाईले.
चंद्रनाथा ठाई रे, तू चंद्रनाथा ठाई रे, नामा मोहिले रे नामा गाईले.
महाराज की जय, महादेव की जय, मोरया.
देवी गणपती बाप्पा तुरे.
एक.
नावकानात गोंदायचं आणि सुखाने नांदायचं. गावदेवाच्या हुकमान नात नव्यान साधायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पोता बांधायचा.
सरावण हरवून माझ येतोय आनंदात, जागरात गाव येतोय, गाव देऊळ पूजन जातो. सरावण हरवून माझ येतोय आनंदात, जागरात गाव येतोय, गाव देव पूजून जातो. देवळात राऊळात मन मानात ठरलं, तिथे बसतात माझं अंगणात मनात. रखवाली दारान, रखवाली दारान, मन करणे मांडायचं. कलियुगाचा उलटा वारा सत्याला नाही थारा. अरे वेड्या माझ ऐक जरा, अरे वेड्या माझ ऐक जरा, अरे वेड्या माझ ऐक जरा. नाही तारा. नाही गौरण गुणही चोरी रोजची आना मारी.
कशी बिघडली दुनिया सारी, व्यवचारी नर नारी. अपराधाने सीमा गाठली, घराची झाली दारा.
ते लात मारतील.
अपराधाने सीमा गाठली, घराची झाली दारा.
दुर्गेश तुमचा गणपती काय नाचताय कडक.
अरे वेड्या माझा ऐक जरा, अरे वेड्या माझा ऐक जरा, वेड्या माझा ऐक जरा.
उडाव. दुर्ग्या गेला नाही की तिकडे जाऊन आमच्या कोपऱ्यात. आता वादा येलो आता.
गजानना आरती तुझला.
<laughs>
गातो तवरिया.
माळा विभूतीचे उधळण सिद्धकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उमा बेंदळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ गौरा. सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हर हर सापडले.